केंद्रीय मंत्रिमंडळाच्या गुरुवारी झालेल्या बैठकीत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय घेण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग स्थापन करण्यास मंजुरी दिलेली आहे. केंद्रीय मंत्री Ashwini Vaishnav यांनी या संदर्भात माहिती देताना सांगितले की आठवा वेतन आयोग दोन हजार सव्वीस पर्यंत स्थापन केला जाईल. तसेच सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू झाल्या असल्याचा देखील पुनरुच्चार त्यांनी केला. आठवा वेतन आयोगाचे उद्दिष्ट काय आहे तर जाणून घेऊया. आठवा वेतन आयोग म्हणजे केंद्र सरकारच्या सर्व कर्मचाऱ्यांचे पगार, भत्ते आणि निवृत्ती वेतन यामध्ये सुधारणा करण्यासाठी स्थापन केलेला आयोग आहे. याचा उद्देश महागाईशी जुळवून घेण्यासाठी कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते अद्ययावत करणे हा आहे. आठव्या वेतन आयोगातील महत्त्वाचे मुद्दे कोणते तर जाणून घेऊया. वेळापत्रक आणि अंमलबजावणी. आठवा वेतन आयोग दोन हजार सव्वीस पर्यंत स्थापन केला जाईल. सातव्या वेतन आयोगाची दहा वर्षांची मुदत जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत संपत आल्यानंतर हा लागू होईल. अपेक्षित फायदे कोणते असतील तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात वीस ते पस्तीस टक्के वाढ होईल. सुरुवातीला मूळ पगार सुमारे पंचवीस हजारांपर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. निवृत्ती लाभांमध्ये पंचवीस टक्क्यांपर्यंत वाढ. किमान मूळ वेतन अठरा हजारावरून चौतीस हजार पाचशे पर्यंत वाढू शकते. व्याप्ती आणि प्रभाव. सुमारे एक कोटी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना लाभ होईल. वाढते राहणीमान आणि खर्चाच्या तुलनेत पगार समायोजित केले जातील. पगार, भत्ते आणि पेन्शन लाभांमध्ये सुधारणा देखील होतील. वेतन रचनेचे तपशील कोणते तर जाणून घेऊया. वेतन मॅट्रिक्स साठी वन पॉईंट ब्याण्णव चा Fitment Factor वापरला जाईल. लेव्हल वन च्या कर्मचाऱ्यांना मूळ वेतन अठरा हजारावरून चौतीस हजार पाचशे साठ पर्यंत वाढू शकते. कॅबिनेट सचिव पातळीवरील अधिकाऱ्यांचे वेतन दोन पॉईंट पाच लाखांवरून चार पॉईंट आठ लाखांपर्यंत वाढू शकते. पेन्शनवरील प्रभाव. किमान पेन्शन मूळ वेतनाच्या पन्नास टक्के अधिक महागाईला भत्ता असू शकेल. उदाहरण पाहायचे झाल्यास लेव्हल वन कर्मचाऱ्यांना किमान अठरा हजार दोनशे ऐंशी रुपये अधिक महागाई भत्ता मिळेल. उच्च पातळीवरील कर्मचाऱ्यांची पेन्शन त्याच प्रमाणात मोजली जाईल. कर्मचारी अनेक महिन्यांपासून या योजनेची वाट पाहत होते. सरकारने त्या कर्मचाऱ्यांना बंपर गिफ्ट दिलेला आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयानंतर कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अधिक अपडेट्ससाठी पाहत राहा राजकारणातील ट्रेंडी गप्पा. धन्यवाद.